आज आपल्याला असं काहीतरी बनवायचं आहे, त्यासाठी इथे मी फ्रेश असं वरणा घेतलेला आहे, त्याबरोबर वांगही घेतलेलं आहे. तीन वांगी घेतलेली आहेत. ही ही अशी पांढरी वांगी खूप चवीला असतात बरं का. तुम्हाला हे पाहिल्यानंतर अंदाज आलाच असेल की याचं असं काय बनवत आहे ते. तुम्ही या पद्धतीने कधी बनवलं आहे का? आणि घरातील प्रत्येक गृहिणीला जेवणासाठी काय बनवायचं याचं खूप मोठं टेन्शन असतं. रोज सकाळ संध्याकाळ त्याच भाज्या आमट्या आणि त्याही स्वतःच्या हातच्या खाऊनही कंटाळा आला असतो. तर अशा वेळी आपण काहीतरी वेगळं बनवायला बघतो. तर मी तुम्हाला आज मस्त असं वरणा वांगं कोल्हापूर पद्धतीचं करून दाखवणार आहे. तर वरणाला काही ठिकाणी वाल तर काही ठिकाणी पावटाही बोललं जातं. तुमच्या ठिकाणी वरणाला काय बोलतात हे नक्की मला सांगा. वांग्याच्या देठासकट मस्त अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. दोनशे पन्नास ग्रॅम वरणा मी सोलून घेतलेला आहे. एवढ्या झालेल्या आहेत एक मोठ्या वाटीभर. ओल्या खोबऱ्याची एक अशी छोटी वाटी आपल्याला किसून घ्यायची आहे. तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. तर एवढं लक्षात ठेवा की ओल्या खोबऱ्याचा किस आपल्याला हवा आहे. तर इथे कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे अडीच पळी. जिरं टाकलं. जिरं टाकल्यानंतर छान असं फुलवून घेतलं. तर दोन कांदे मी बारीक चिरलेले यामध्ये टाकलेले आहेत. कांदे आपल्याला कलर बदलेपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. कांदा परतल्यानंतर यामध्ये तीन ते चार टोमॅटोची प्युरी म्हणजे पेस्ट घालायची आहे. मी किसून घातलेला आहे टोमॅटो, तुम्ही मिक्सरला फिरवून घालू शकता. मोठ्या साईजचे तीन टोमॅटो इथे किसून घेतलेले आहेत. प्रत्येक घरातल्या गृहिणीला रोज रोज जेवणासाठी काय बनवायचं याचं खूप टेन्शन असतं. रोज रोज भाजी आमटी बनवूनही खूप कंटाळा येतो. अशा वेळेला त्याच त्याच सुक्या भाज्या आमट्या बनवण्यापेक्षा असं काहीतरी बनवायचं पूर्ण ताटात राज्य केलं पाहिजे. आज आपण तसंच काहीतरी बनवत आहे. तर ह्या वरणा वांग्याची एवढी भारी चव होते ना, काय सांगू तुम्हाला. त्याच्यासमोर कोणतीही भाजी आमटी फिकी पडेल. किसलेला टोमॅटो घातल्यानंतर एक मिनिटभर असं परतून घेतलं. हळद अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर आपल्याला हे पूर्ण तेल सुटेपर्यंत छान असं एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. ढीगभर मसाले आणि वाटण न घालता अशा प्रोसेसने नुसतं कांदा टोमॅटोवर जरी भाज्या केला तरी चमचमीत आणि झणझणीत छान होतात चवीला. त्या त्या भाज्यांमध्ये मी नेहमीच सांगते तुम्हाला जी एक स्वतःची चव असते आणि असं आपण या पद्धतीने केलं की त्याची चव आपण मिस करत नाही. छान त्या त्या भाज्यांचा फ्लेवर आपल्या भाजी आमटीला टोमॅटोला छान तेल सुटल्यानंतर यामध्ये मी मस्त असं एक चमचाभर होईल इतपत किचन किंग मसाला घातलेला आहे. त्यानंतर मग अशी आपण खिसून घेतलेलं खोबरं आहे त्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता एक मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे परत एकदा. थोडंसं खोबरं मी ठेवलं होतं, थोडं नंतर घालायचं आहे पुढे आपल्याला. खोबरं घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत एक मिनिटभर छान असं टोमॅटो कांदा सगळा मसाला परतून घेतलेला आहे. बघू शकता मस्त तेल सुटलं आहे. आता यावेळी आपल्याला यामध्ये वांगं आणि सोलून स्वच्छ धुतलेला सगळा वरणा यामध्ये घालायचा आहे.
आता आपल्याला या कांदा, टोमॅटो आणि मसाल्यांमध्ये वरणा वांगं छान असं एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर आपल्याला कोल्हापुरी स्टाईलची आणि कोल्हापुरी चवीची मस्त अशी वरणा वांग्याची रस्सा भाजी करायची आहे. तर तुम्ही या पद्धतीने एकदा बनवून पहा. ताटामध्ये कुठल्याही भाजीची किंवा आमटीची याच्या पुढे लागत नाही गरज. कोणतं लोणचं नको किंवा कुठली चटणी नको. भाकरीसोबत भातासोबत एकच अशी रस्सा भाजी पुरेशी आहे आणि याच्यासमोर तुम्हाला दुसरं काहीच खायची इच्छा होणार नाही. तर मंडळी तुम्ही एकदा करून पहा यंदाच्या पावसाळ्यात मस्त असं झणझणीत आणि चमचमीत कोल्हापुरी स्टाईलचं वरणा वांगं. वरणा आणि वांगं टाकल्यानंतर एक मिनिटभर आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घेतलेलं आहे वरण आणि वांगं यामध्ये. म्हणजे कसं रस्सा भाजीमध्ये ह्याची चव छान लागते. यामध्ये मगाशी राहिलेलं होतं ते खोबरं सगळं टाकलेलं आहे. दोन मोठे चमचे इथे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. कोल्हापूरची घरची चटणी आहे कांदा लसूण मसाला. यामध्ये टाकल्यानंतर एक मिनिटभर छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. वरणा वांग्याच्या रस्स्याला खूप छान चव येते. गरमागरम चपाती, भाकरी किंवा गरमागरम वाफाळता भात आणि ही वरून भाजी एक नंबर लागते. आपल्याला हे पाच मिनिटं तरी छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडा अजून मी पाणी टाकलेलं आहे, कारण वांगी काय लगेच शिजतात पण वरणा शिजायला खूप वेळ लागतो, म्हणजे एक दोन मिनिटं तरी लागतातच. छान अशी उकळी आल्यानंतर मंद आचेवर झाकण ठेवलेलं आहे. त्या झाकणावर आपल्याला एक वाटीभर पाणी घालायचं आहे, म्हणजे खालील रस्साही आटणार नाही आणि भाजीही छान शिजेल. आणि हे वरचं पाणी आहे ते आपल्याला थोडं वापरता येईल नंतरही. जर तुम्हाला याचा रस्सा भरपूर हवा असेल तर थोडं पाणी आहे ते नंतर घालू शकता, नाहीतर नाही घातलं तरी हरकत नाही. वरण आणि वांगं छान असं शिजलेलं आहे. तुम्हाला हवी असेल तर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता किंवा नाही घातलं तरी हरकत नाही, कारण असाच हा रस्सा खूप छान चवीला लागतो. कोणत्याही कडधान्याच्या भाजीमध्ये कधीच कोथिंबीर घालायचं नाही. तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण मला नाही आवडत, त्यामुळे मी नाही घालत. तर मंडळी अशा पद्धतीने मस्त असा चमचमीत आणि झणझणीत आपली वरणा वांग्याची रस्सा भाजी तयार आहे. अगदीच कोणत्याही हॉटेलला या भाजीची सर येणार नाही, अशी ही मस्त अशी घरची चव आहे. तर मंडळी या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही कोल्हापुरी निवासी असाल किंवा पश्चिम महाराष्ट्रात कुठेतरी ही रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर तुम्हाला नक्कीच माहिती झाली असेल की या भाजीची काय चव असते ती थोडी माझ्या पद्धतीने सांगितली आहे. तर एकदा नक्कीच करून पहा तुम्हीही. कधी कधी आपल्या स्वतःचा हातचाही खाऊन कंटाळा आलेला असतो. घरी सासूबाई, आई वगैरे करतच असतील तरीही आपल्याला आईच्या हातच्या चवीची आठवण येतच असते, पण माहेरी गेल्याशिवाय ते का आपल्याला भेटायचं नाही. बरोबर आहे ना? माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्याच असतील. तर मग असाच एक पदार्थ घेऊन येते पुढच्या रेसिपीमध्ये. त्यासाठी बाय, धन्यवाद.